लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीमध्ये अपघात झाल्याची माहिती आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीमध्ये भीषण अपघात झाला. या विमान अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा देखील समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार विमानात अजित पवार त्यांचे सुरक्षा रक्षक होते. आज सकाळी बारामतीमध्ये विमानाचा लँडिंग दरम्यान अपघात झाला. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी अजित पवार दौऱ्यावर होते. बारामतीमध्ये विमान लँडिंग होत असताना विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले. या विमानामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जण होते. त्या सर्वांचा मृत्यू झाल्याची माहिती डी जी सी एने दिली आहे. मी नाशिककर न्यूज, नाशिक.